नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज 1 BHKचं मैदान होत आहे कासेगाव या ठिकाणी. भव्य दिव्य अशी मोठी बैलगाडा शर्यत होणार आहे. परंतु आपल्या मनाला एकच खंत वाटत आहे, बिनजोडचा बादशाह भारत केसरी मथुर आज दिसणार नाही, याची कुठेतरी मनाला आज हुरहुर वाटत आहे. कारण की ज्या बैलांना आपलं वेगाच्या जोरावर अधिराज्य गाजवलं, प्रत्येक मैदानात धुमाकूळ घातला मथुर आज आपल्याला 1 BHKच्या मैदानात दिसणार नाही. तर बघूया, मथुर उद्या आपल्याला 18 तारखेला बिनजोडला खालापूर येथे दिसू शकतो. बघू, कुठेतरी आज वाटतंय की मथुर आज फ्लॅटच्या मैदानाला पाहिजे होता, कारण की ज्या बैलाने अखंड महाराष्ट्रात नाव गाजवलं असा मथुर आज 1 BHKसाठी नाही, पण उद्या आपल्याला बिनजोडला कदाचित दिसू शकतो.